नंदुरबार येथे दुर्गामाता दौडचे शहीद शिरीषकुमार मित्र मंडळातर्फे पुष्पवृष्टीने स्वागत. नंदुरबार शहरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही नवरात्र उत्सवानिमित्त भिडे गुरुजी यांच्या प्रेरणेने शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे दुर्गा दौडचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवारी सकाळी चौथ्या माळे दिवशी छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरापासून दुर्गा दौडला प्रारंभ झाला. अग्रभागी भगवा ध्वजधारी युवक तसेच मशाल घेऊन बालिका सहभागी झाली होती. मोठा मारुती मंदिरमार्गे गवळी वाडा, नवनाथ नगर येथून महात्मा बसवेश्वर नगर, बालवीर चौकात दुर्गा दौड पोहोचली. बालवीर चौक, महात्मा बसवेश्वर नगरात शहीद शिरीषकुमार मित्र मंडळातर्फे दुर्गा दौडचे पुष्पवृष्टीने स्वागत करण्यात आले. तसेच महिलांनी औक्षण करून पूजन केले. घोषणा देत दुर्गा दौड चैतन्य चौकाकडे मार्गस्थ झाली. दररोज सकाळी शहरातील विविध मार्गावरून दुर्गा दौड जात असून खोडाई माता मंदिर येथे महाआरतीने समारोप होत आहे.
नाव घेता शाहिस्त्या पळाला. शरू नदीला पूर येता, पाणी आले गडाला. पळाला पळाला, स्वप्न तोडून पळाला. तारा राणींचे नाव घेता औरंग्या पळाला. शरी नदीला पूर येता, पाणी आले गड्याला. शरी नदीला पूर येता, पाणी आले गड्याला. मुरारबाजींचे नाव घेता दिलेर खान पळाला. पळाला पळाला, वेळा सोडून.
Nand Darpan News साठी संपादक महादू हिरणवाळे, नंदुरबार.